इकडे गवत कापून विकायला ठेवलं आहे बघा, तीन भारे आहेत आणि बाकी इकडे छोटासा भारा अजून याच्यामध्ये बांधतील. तर गाडी येईल थोड्या वेळामध्ये. आज पाऊस नाही मिळत, ऊन आहे, पाऊस जरा कमी झालेला आहे आता. इकडे पाणी होतं ते सुकलं आहे खरड्यामध्ये. इकडं गवत कापलेलं आहे बघा, कापून कापून विकलं. भरपूर गवत इकडे उंच होतं, आता कापलं तर जरा साफ झालेलं आहे. आता काय जास्त बैल नाही कुणाची, त्याच्यामुळे गवत तसंच राहतं वाळून. सगळे ट्रॅक्टर घेऊन लावतात भात. इकडे पण बांधायला खूप होतं वाढलेलं, कापलेलं आहे. आणि इकडे पण होतं गवत कापलं की जरा कसं साफ होतं, भात पण चांगलं होतं साईडला. हे बघा इकडे पण कापलेलं आहे, भात पण मस्त झालेला आहे बघा. तुरी पण झाल्यात साईडला, इकडे साफ झालं मस्त गवत कापलं तर, नाही तर उंदरं जाम असायची साईडला गवत असल्यावर, भाताची पण वाट लावून टाकायची. बेलकड मारलेलं आहे खाली बघा, भात पण मस्त झालेलं आहे बघा मित्रांनो, एकदम छान. हाय तर मित्रांनो, खूप दिवसातून आपण आता व्हिडिओ बनवतोय. पाऊस असतो त्याच्यामुळे काय बाहेर जायला जमतच नाही. तर आज आलोय शेतावरती, गवत कापणी चालू आहे, बांधायला गवत वाळलेलं ते, आणि मग ते गवत कापून विकायचं, कारण की आता बैल नाही त्याच्यामुळे गवत तसंच वाळून राहतं. आता भात लावायला पण ट्रॅक्टर घेतात, त्याच्यामुळे गवत खूप होते, ते तसंच बांधायला वाळलं, त्याच्यामुळे साईडला भात पण बरोबर नाही होत, तर ते गवत कापायचं आणि विकायचं. तर इकडे बघा, इकडे कापून झालं आहे आणि इकडे पण कापून झालं आहे, बाकी तिकडे आता कापायला सुरुवात आहे. तर बघा इकडे तिल पण खूप मस्त झालेलं आहे. हा बघा तिल, मस्त उंच झालेलं आहे. कळलं पण कापून झालेलं आहे गवत. उंदरं बघा कशी तुरी लावल्यात, पण मस्त भात झालेला आहे. बघा इकडे साईडला कसं गवत आहे, जायला पण जमत नाही, खालून उतरून जायला लागेल. गवत कसं एकदम साईडला झालं आहे, लय गचकी झालेली आहे. आणि हा विहिरा मस्त पाणी आहे विहिरीत. बघा ना, वरतून जाऊ. इकडे पण साईडला बघा वाट. तर आता पूर्ण गवत वाळलं, वाट पण दिसत नाही. हे भात बघा कसं झालं आहे, याच्यावर थोडा रोग पडलेला आहे वाईट. इकडे उंदराने जाम खाल्लंय, बेलकडांनी भात पूर्ण. हा बघा मित्रांनो, तीन चार दिवस पाऊस पडला सतत, त्याच्यामुळे पूर आला होता. तर हा बांध आमचा फोडून टाकला आणि इकडे नुकसान झालेलं आहे बघा. एवढा पाऊस पडत होता की भरपूर. बघा इकडं पण गवत कापून झालेला आहे. साईडला तर पूर्ण बेलकडांनी खाऊन टाकलं. हा बांध कापून झालेला आहे बघा. इकडे बाकी आहे अजून गवत कापायचं.
पन्नास,
त्याचा रोजचा हिंडायचाच काम.
हां, पन्नास चाळीस. हम्म
ते उडवून देत
त्यांना उडून देस ना आता मग माग.
नाही नाही तर सार
हम्म.
हा असा होय. ते टेम्पो येत येईल काय?
त्याची आता बरी मजा आहे पण
हा
रोज त्याचा
हा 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 बरोबर बरोबर.
त्यांना काय लागेल रे, जास्त तरी कमावत ना खातील.
हा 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 त्या त्या होय ते.
तिकडे आहे का ना? कुठं?
काय पण आहे का?
सांग सांग
हा त्याला
मग काढून ठेव.
काय होणार काय आहे गवत?
रोज काय म्हणजे आजकाल तर पाणी पडेल आहे, मे महिन्यातच पाणी पडेल.
तीन पगार याला मस्त कमी होणार का गेला हो. गवत बारकाच आहे.
आपण
हा हा.
हो.